शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत महालक्ष्मी खेडा, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे आणि आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की इथे त्यांनी मोसंबीमध्ये आंतरपीक म्हणून पपई घेतलेली आहे. तत्पूर्वी मोसंबीची बाग त्यांनी किती बाय कितीवर लागवड केलेली आहे, त्याचं व्यवस्थापन ते कसं करतात. दादा नमस्कार, आम्हाला आपला परिचय इकडे करून द्या.
नमस्कार, मी चंद्रकांत दत्तात्रय उदार, राहणार महालक्ष्मी खेडा.
अच्छा दादा, इथे जे तुम्ही मोसंबीची लागवड केलेली आहे तर मोसंबीची लागवड किती बाय कितीवर आहे आपली?
हो, मोसंबी अठरा रुंदी आणि अशी बारा फुटांत.
अठरा बाय बारावर आपली लागवड आहे.
हो हो
आणि याला पाणी व्यवस्थापनासाठी जे तुम्ही ठिबक केलं हे कोणतं केलेलं आहे?
हो, ठिबक हे नेटाफिमचं केलं.
बरं, आणि जी डबल लाईन आहे ही सुरुवातीपासून तुम्ही वापरली?
हो, सुरुवातीपासून वापरली.
बरं, शेतकरी बंधूंनो तुम्ही पाहू शकता की अतिशय चांगल्या प्रकारे मोसंबीचे झाडं सुद्धा तयार झालेले आहेत आणि सध्या ही बाग मला वाटते तानावर तुम्ही सोडलेली आहे.
हो, तानावर सोडली.
बरोबर. आता याला मोसंबीला पाण्याची आवश्यकता नाही, पण इथे डबल लाईन टाकलेली आहे. मधातली जागा जी आहे त्याचा योग्य वापर करण्यासाठी दादांनी इथे काय केलेलं आहे, पपईच्या झाडाची लागवड केलेली आहे, आंतरपीक म्हणून पपई घेतली.
आंतरपीक म्हणून पपई घेतली.
बरं, आता इथे तुम्ही डबल ठिबक केलं की याच नळीवर केलं?
ह्याच नळीवर ऍडजस्ट केलं.
बरोबर.
डबल लाईन केल्यामुळे हा फायदा झाला मला.
हा शेतकरी बंधूंनो, डबल लाईनचा वापर काय केला त्यांनी, झाडाच्या एका साईडची नळी मधात ओढली आणि बाजूची लाईन जी आहे ते सुद्धा इकडे मधात ओढली आणि इथं जो बेड तयार झाला या बेडवर त्यांनी पपईची लागवड केली. आता याच्यामधलं अंतर किती आहे?
हे सहा फूट सात फूट आहे पपईचं अंतर
सात फूट. म्हणजे दोन झाडामध्ये सात फुटाचं अंतर ठेवलं आणि अतिशय चांगलं तुम्हाला फ्रुटिंग इथं दिसत आहे, कारण पपईला सुद्धा डबल लाईननं त्यांनी पाणी दिलं.
आणि अठरा फुटामध्ये सिंगल लाईन घेतली पपईची,
अठरा फुटामध्ये सिंगल लाईन.
सिंगल लाईन घेतली म्हणजे आंतरपीक म्हणून.
अच्छा, साधारण ओके, तर साधारणतः आतापर्यंत किती तोडे झाले याचे?
आतापर्यंत कमीत कमी पाच तोडे झाले माझे आणि दीड दीड लाखापर्यंत याचं उत्पन्न झालं आतापर्यंत आणि अजून कमीत कमी दोन लाखापर्यंत उत्पन्न होईल.
बर, उत्पादन. अच्छा, म्हणजे आंतरपिकातून तुमचा जो ठिबकचा खर्च झाला तो सर्व निघून गेला है ना, म्हणजे अतिरिक्त तुम्हाला याच्यापासून फायदा झालेला आहे.
हो, सगळं हो सगळं नेऊन गेलं. हो, फायदा झाला भरपूर.
बरं, अजून नेटाफिम ठिबक विषयी तुम्ही काय सांगाल?
नेटाफिम ठिबक ठिबक एकदम मी जवळपास सात ते आठ वर्षापासून माझ्याकडे तेच ठिबक आहे, मी केलेलं आहे सगळ्या क्षेत्राला.
अच्छा,
सात ते आठ वर्ष झाले मला करून, पण आतापर्यंत नेटाफिम मध्ये मला असा रिझल्ट भेटला का पाणी जे माझं पाणी आहे ना एकदम सगळं सारखं लेवलला चालतं आणि आतापर्यंत ते ठिबक कोणतंही चॉकअप नाही झालं.
हम्म,
हा एक नेटाफिमचा एकदम रिझल्ट चांगला आला मला. आणि खत पण माझं जे शेवटपर्यंत आहे का नेटाफिम ठिबक असल्यामुळं माझं पूर्ण खत व्यवस्थित शेवटपर्यंत व्यवस्थित गेलं, त्याच्यामुळे ही पपई एकदम क्लासमध्ये आली.
अच्छा.
नेटाफिमचा हा फायदा झाला मला नेटाफिम ठिबक केल्यामुळे.
शेतकरी बंधूंनो, नेटाफिमची खासियत म्हणजे काय, तर जो ड्रिपर आहे हा एक समान पाणी टाकतो सुरुवातीला, मधात आणि शेवटी, आणि त्याचाच परिणाम म्हणून आपण दिलेले खतं जे आहेत ते सुद्धा एकसारख्या प्रमाणामध्ये आपल्या झाडाला मिळतात आणि त्याचा रिझल्ट आपल्याला झाडावर दिसत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण जर या भागामधील असाल, गंगापूर भागामधील असाल आणि तुम्हाला जर ठिबक करायचं असेल तर दादा तुम्हाला ही माहिती कुठून भेटली होती?
आम्हाला गंगापूरमधून बळीराजा ॲग्रो रणजित चव्हाण यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही नेटाफिम ठिबक केलं.
हम्म. अच्छा, हम्म.
त्याच्यानंतर त्यांना आम्हाला वेळोवेळी येऊन पूर्ण मार्गदर्शन केलं, पूर्ण सांगितलं कसं पद्धतीने काय करायचं सगळं व्यवस्थित. आम्ही त्या पद्धतीने केल्याच्या नंतर आज आम्हाला आंतरपीक मोसंबीमध्ये पपई आंतरपीक केलं ना आम्हाला तीन चार लाखाचा फायदा झाला.
फायदा झालेला आहे. तर नक्की शेतकरी बंधूंनो, आपण जर गंगापूर भागामधील असाल छत्रपती संभाजीनगरमध्ये, तर आपण सुद्धा बापू चव्हाण यांच्याशी संपर्क करावा बळीराजा ॲग्रो सर्व्हिसेस येथे आणि आपल्या शेतासाठी योग्य डिझाईननुसार आपण ठिबक करून घ्यावं. त्याचबरोबर आमचे इंजिनियर सुद्धा या भागामध्ये असतात, आमचे डिस्ट्रिक्ट मॅनेजर सुद्धा या भागामध्ये असतात, त्यांच्याशी आपण संपर्क करावा आणि चांगलं ठिबक जे की सहा वर्ष दहा वर्ष असं टिकेल असं ठिबक आपण निवडावं आणि आपलं उत्पादनामध्ये भरघोस अशी वाढ करून घ्यावी. धन्यवाद.